माझं नाव आर्यन आहे आणि मी पुण्याचा रहिवासी आहे. माझं वय पंचवीस वर्ष आहे. माझ्या मोठ्या मामाचे नाव शैलेंद्र आहे आणि त्यांच्या पत्नीचं म्हणजेच माझ्या मामीचं नाव कादंबरी. तिचं वय एकतीस आणि तिला रुचा नावाची एक गोंडस मुलगी आहे. तुम्हाला वाटेल ही तर एक साधी गोष्ट आहे, पण मित्रांनो थांबा, खरी गंमत आता सुरू होते. मामी आमच्याच नातेवाईकमधली होती आणि माझ्या ओळखीची पण होती. पूर्वी कादंबरी मामीबद्दल माझ्या मनात कोणतेही खास विचार नव्हते. मात्र जेव्हा ती शैलेंद्र मामासोबत विवाहबंधनात बांधली गेली आणि आमच्याच घरात राहायला आली, तेव्हा सगळं बदलून गेलं. लग्नानंतर काही महिन्यांनी माझ्या अभ्यासाच्या निमित्ताने मी त्यांच्या प्रशस्त बंगल्यात राहायला आलो होतो. तेव्हा माझ्या कॉलेजला सुट्ट्या होत्या आणि पुण्यातील पावसाळ्याचे दिवस सुरू होते. मित्रांनो, कादंबरी मामीच्या व्यक्तिमत्वाबद्दल काय सांगावं? लग्नानंतर ती खूपच आकर्षक दिसू लागली होती. तिचं सौंदर्य अलौकिक होतं. तिचं मनमोहक हास्य, तिचे मोकळे सोडलेले केस आणि तिची राहण्याची अभिजात शैली. बस, माझ्या मनात वारंवार हाच विचार यायचा की ही नक्कीच काहीतरी खास आहे. एकदा मी बंगल्याच्या गच्चीवर होतो आणि कादंबरी खाली लॉनमध्ये आराम करत होती. तिने हलकासा ट्रेकसूट आणि टी शर्ट घातलं होतं. तिला पाहून माझं मन थोडं डगमगलं, पण मी स्वतःला सावरलं, कारण ती माझी मामी आहे आणि असले विचार पूर्णपणे चुकीचे आहेत. पण तरीही मी तिला चोरून पाहायचो, कधी स्वयंपाकघरात, कधी ती सोफ्यावर बसलेली असताना, आणि हो, स्नानगृहाजवळच्या तिच्या कपड्यांवर मी थोडं जास्तच लक्ष द्यायचो. एका दिवशी शैलेंद्र मामा आणि माझी आई काही कामानिमित्त नाशिकला गेले. निघताना त्यांनी मला सांगितलं, आर्यन, कादंबरी आणि रुचाची काळजी घे. मी मनातल्या मनात हसलो आणि स्वतःशीच म्हणालो, हो, काळजी तर नक्कीच घेईन. त्या रात्री आम्ही जेवण केलं आणि मी माझ्या खोलीत झोपण्यासाठी गेलो. मात्र अचानक माझी नजर कादंबरी मामीच्या खोलीच्या दिशेने वळली आणि मी तिकडे गेलो. मित्रांनो, ती तिच्या फिक्कट गुलाबी जीवनात बोट टाकून सुखद आनंद घेत होती. मी ते दृश्य पाहून तिथेच थबकलो आणि माझं डोकं अक्षरशः फिरलं आणि मी पागल झालो. मग मी स्नानगृहात जाऊन स्वतःला आणि माझ्या वाढलेल्या लांबलचक भावनेला हलवून शांत केलं, तेव्हा मला बरं वाटले. दुसऱ्या दिवशी सकाळी कादंबरी मामीने नाश्ता बनवला. आम्ही जेवत होतो आणि माझं लक्ष तिच्या व्यक्तिमत्वावर गेलं. ती म्हणाली, काय बघतोयस? मी घाबरलो, पण हसून म्हणालो, काही नाही, तुमचा पंजाबी सूट खूप छान आहे. ती हसली आणि म्हणाली, हां, आता सांग. मला वाटलं ही तर मला चिडवते. रुचाला दूध पाजताना ती मला जरा जास्तच दिसू लागली. मी म्हणालो, मामी, तुमचं व्यक्तिमत्व कमाल आहे. ती लाजली आणि म्हणाली, हट सैतान. पण मला जाणवलं ती मला जाणीवपूर्वक टार्गेट करते. कधी फ्युनेलचा पोछा लावताना, कधी घरातील वस्तू सरकवताना माझं डोकं फिरायचं आणि मी स्नानगृहाचा रस्ता पकडायचो आणि भावना मोकळी करायचो. दोन दिवसानंतरची गोष्ट. स्वयंपाकघरात कादंबरी मामीला उंचीवर ठेवलेली एखादी वस्तू काढायची होती, पण तिचा हात तिथे पोहोचत नव्हता. तिने मला मदत करण्यासाठी हाक मारली. मी लगेच गेलो आणि तिला ती वस्तू काढून दिली. वस्तू काढत असताना माझा हात चुकून तिला स्पर्श झाला. तिने याबद्दल काहीच टीका केली नाही, पण तिच्या चेहऱ्यावर एक हळुवार हास्य आलं होतं.
मी थोडासा बावरलो आणि लगेच स्नानगृहाच्या दिशेने धावलो. गडबडीत मी स्नानगृहाचा दरवाजा बंद करायला विसरलो. कादंबरी मामी आत आली आणि म्हणाली, अरे, हे काय चाललंय? मी खजील झालो आणि लगेच सॉरी बोललो. दुपारी ती माझ्या शेजारी येऊन बसली आणि तिने विचारलं, आर्यन, तुझी कोणी मैत्रीण आहे का? मी उत्तर दिलं, कादंबरी मामी, तुमच्यासारखी सुंदर व्यक्ती अजून भेटली नाही. ती हसली आणि विचारलं, माझ्यात असं काय विशेष आहे? मी थोडा धाडस करून बोललो, तुमचं हास्य, तुमचा स्टाईल, तुमचं व्यक्तिमत्व सगळं काही खास आहे. हे ऐकून ती लाजली आणि हलकेच म्हणाली, हट सैतान. रात्री ती पुन्हा म्हणाली, आर्यन, आज तू माझ्यासोबत झोप, मला एकट्याला भीती वाटते. मी लगेच ठीक आहे म्हटलं. रात्री मी तिच्या खोलीत झोपायला गेलो. ती गाढ झोपेत होती, पण मला राहलं नाही. मी तेल घेतलं आणि माझ्या युवा भावनेवर लावून त्याला तिच्या व्यक्तिमत्वात टाकून सुखद वेळेचा अनुभव घेऊ लागलो. त्या जागेच्याच होत्या, पण डोळे लावून आनंद घेत होत्या. सकाळी कादंबरी मामीला चालताना त्रास होत होता. मी विचारलं, काय झालं? ती हसली आणि म्हणाली, आर्यन, रात्री काय केलं असते मला माहिती आहे मला. मी घाबरलो, पण ती म्हणाली, टेन्शन नको, मला तुझी स्टाईल आवडली. त्यानंतर आमचं एक खास नातं तयार झालं. मामा आणि आई आले तरी आम्ही चोरून भेटायचो. आता मामी मामांसोबत दुसऱ्या शहरात गेली आहे आणि ती गरोदर आहे. पण जेव्हा मला तिची आठवण येते, ती पुण्याला जुन्या घरी येते आणि आम्ही पुन्हा तीच मजा घेतो. त्या पावसाळी रात्रींपासून त्यांचं नातं एका अनोख्या वळणावर आलं होतं. कादंबरी मामी आता सासरी परत गेली होती आणि तिच्या गरोदरपणामुळे ती काही काळ तिथेच राहणार होती. पण आर्यनचं मन मात्र अजूनही त्या रात्रीच्या आठवणींमध्ये, त्या चोरट्या नजरेत आणि चोरीच्या भेटीमध्ये अडकून राहिलं होतं. त्याच्या मनात कादंबरीच्या हास्याची जादू आणि तिच्या बोलण्यातील चतुरता कायम घुमत होती. पण आता गोष्ट थोडी गंभीर आणि रहस्यमय गूढ वळण घेणार होती. एका दुपारी आर्यन कॉलेजमधून घरी आला तेव्हा त्याला कादंबरीचा संदेश दिसला. आर्यन, मी उद्या पुण्याला येत आहे रुचाला घेऊन, पण यावेळी थोडा वेगळा आहे. तुला काहीतरी सांगायचंय. आर्यनचं हृदय धडधडू लागलं. कादंबरीच्या प्रत्येक संदेशात नेहमीच काहीतरी रोमांचक असायचं, पण यावेळी तिच्या शब्दात एक वेगळाच गंभीरपणा जाणवत होता. त्याने लगेच उत्तर दिलं, काय आहे मामी, सांगा ना आत्ताच. पण कादंबरीने फक्त एक स्माइली पाठवली आणि ती ऑफलाईन झाली. दुसऱ्या दिवशी कादंबरी पुण्यात पोचली. तिच्यासोबत रुचा होती, ती गोंडस मुलगी, जी आता दोन वर्षांची झाली होती. आपल्या लाडक्या आतेभावाला पाहताच ती लगेच त्याच्या मिठीत शिरली. कादंबरीने तिची बॅग खाली ठेवली आणि आर्यनकडे बघून एक शांत स्मितहास्य केलं. तिच्या चेहऱ्यावर तीच ओळखीची जादू होती, पण डोळ्यात काहीतरी वेगळं होतं, काहीतरी लपलेलं. आर्यनने विचारले, कादंबरी मामी, काय आहे? संदेशात काय म्हणत होतीस तू? ती हसत हसत ते टाळलं आणि म्हणाली, अरे थांब ना, रुचाला आधी खायला घालते, मग बोलू. आर्यनची उत्सुकता शिगेला पोचली होती, पण त्याने थांबायचं ठरवलं.
त्याच रात्री मामा आई आणि रुचाला घेऊन आजोळी गावी गेले. घरात फक्त आर्यन आणि कादंबरी होते. कादंबरी स्वयंपाकघरात जेवण बनवत होती आणि आर्यन तिला लपून पाहत होता. तिची तीच आकर्षक पद्धत, तिची चपळता आणि तीच साडी, जी तिच्या व्यक्तिमत्वाला आणखी सुशोभित करत होती. पण यावेळी आर्यनच्या मनात फक्त तीच जुनी भावना नव्हती. त्याला कादंबरीच्या डोळ्यात दडलेलं रहस्य जाणवत होतं. जेवण झाल्यावर कादंबरी म्हणाली, आर्यन, गच्चीवर येशील का? मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे. आर्यनने होकार दिला आणि ते दोघे गच्चीवर गेले. पुण्याच्या आकाशात ढगांचा थवा जमा झाला होता आणि हलकासा पाऊस पडत होता. कादंबरी एका कोपऱ्यात उभी राहिली आणि म्हणाली, आर्यन, तुले माहीतच आहे, आपलं नातं खूप स्पेशल आहे. पण जर हे जगाला कळलं तर? आर्यनचे हृदय एका क्षणासाठी थांबलं. त्याने विचारले, तू काय बोलतेस? कोणाला काही कळलं आहे का? कादंबरीने डोळे मिटले आणि म्हणाली, मला वाटते कोणीतरी आपल्याला पाहत आहे. आर्यनला धक्का बसला. कोण? कसं शक्य आहे? त्याने विचारलं. कादंबरीने सांगितलं, माझ्या सासरी आर्यन, तुमच्या मामाच्या धाकट्या भावाला काहीतरी शंका आहे. तो मला विचित्र प्रश्न विचारतोय आणि मला वाटते त्याने आपल्या भेटींची काहीतरी माहिती मिळवली आहे. आर्यनच्या डोक्यात विचारांचं वादळ सुरू झालं. तो म्हणाला, पण त्याला कसं कळलं? आपण तर खूप सावध होतो. कादंबरीने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, मला एक अनामिक पत्र मिळालं. कोणीतरी ते लिहिलं होतं. त्यात आपल्या भेटींचा उल्लेख होता आणि त्यात रुच्याबद्दलही काहीतरी होतं. आर्यनला आता खऱ्या अर्थानं भीती वाटू लागली. रुच्याबद्दल काय म्हणतेस तू? त्याने घाबरत विचारले. कादंबरीने तिची पर्स उघडली आणि एक चुरगळलेलं पत्र बाहेर काढलं. त्यात लिहिलं होतं, वेळेपेक्षा जास्त सत्य लपवता येत नाही. रुचाचं सत्य लवकरच समोर येईल आणि त्याबरोबर कादंबरीचाही अंत होईल. पत्रात पुढे काहीच नव्हतं, पण त्या शब्दांनी आर्यनच्या मनात भीतीचं बी पेरलं. त्याने विचारलं, हे कोणी लिहिलं असावं आणि रुचाचं सत्य म्हणजे काय? कादंबरीने डोळे पुसले आणि म्हणाली, मला नाही माहिती आर्यन, पण मला रुचासाठी आणि आपल्यासाठी भीती वाटते. पुढचे काही दिवस आर्यन आणि कादंबरी सावध राहिले. पण आर्यनला जाणवलं की घराभोवती कोणीतरी फिरत आहे. एकदा रात्री त्याला खिडकीतून एक सावली दिसली. त्याने लगेच कादंबरीला सांगितलं, पण ती म्हणाली, आर्यन, तुला भास होत असेल, तिथे कोणी नसतं. पण आर्यनला खात्री होती की कोणीतरी त्यांच्यावर नजर ठेवत आहे. आर्यनने आता स्वतः या रहस्याचा शोध घेण्याचा निश्चय केला. एक दिवस आर्यन कॉलेजमधून घरी येत असताना त्याला रस्त्यावर एक संशयास्पद व्यक्ती दिसली. त्या माणसाने काळा कोट घातला होता आणि चेहऱ्यावर मास्क होता. आर्यनच्या मागे तो चालत होता आणि जेव्हा आर्यनने मागे वळून पाहिलं तेव्हा तो माणूस अचानक दिसेनासा झाला. आर्यन घाबरला, पण त्याने हिंमत करून घरी येऊन कादंबरीला ही गोष्ट सांगितली. कादंबरी ही आता गंभीर झाली आणि म्हणाली, आर्यन, सासरी मलाही असंच कोणीतरी दिसलं होतं. मला वाटतंय तो तोच माणूस आहे. आर्यन आणि कादंबरीने या रहस्याचा छडा लावण्याचं ठरवलं. त्यांनी रुचाला कादंबरीच्या मैत्रिणीकडे ठेवलं आणि मग एका रात्री जेव्हा त्यांना पुन्हा ती सावली दिसली तेव्हा आर्यनने धाडस करून त्या माणसाचा पाठलाग केला. तो माणूस पुण्याच्या गल्लींमधून वेगानं पळत होता आणि आर्यन त्याच्या मागे धावत होता.
शेवटी तो एका जुन्या आणि मोडकलील्या घरात शिरला. आर्यनही हळूच त्या घरात प्रवेश केला. आत काळोख होता आणि फक्त काही मंद दिव्यांचा प्रकाश पडत होता. आर्यन सावधपणे पुढे जाऊ लागला तेव्हा त्याला एक रोमिंग दिसली. तिथे त्या माणसाचा काळा कोट खांबावर टांगलेला होता, पण तो माणूस कुठेही दिसत नव्हता. आर्यन रूमीत शिरला आणि तिथे त्याला एक दैनंदिनी सापडली. त्या दैनंदिनीत कादंबरी आणि आर्यनच्या भेटींचे डिटेल्स लिहिलेले होते आणि रुचाबद्दलही काही संशयास्पद उल्लेख होते. दैनंदिनीच्या शेवटच्या पानावर एक धक्कादायक वाक्य होतं, वेळेपेक्षा जास्त सत्य लपवता येत नाही. रुचाचं सत्य उघड होईल आणि त्याबरोबर कादंबरीचाही अंत होईल. आर्यनचं हृदय थरथरालं. त्याने ती दैनंदिनी घेतली आणि घरी परतण्याचा निर्णय घेतला. पण जेव्हा तो घराबाहेर पडला तेव्हा त्याला पुन्हा ती सावली दिसली आणि यावेळी त्या सावलीने त्याच्याकडे पाहिलं. त्या माणसाच्या हातात एक चमकणारी वस्तू होती, एक विचित्र चाकू. आर्यन पळत घरी आला आणि कादंबरीला घडलेला सगळा प्रकार सांगितला. कादंबरीने दैनंदिनी पाहिली आणि ती घाबरून गेली. तिने आर्यनला मिठी मारली आणि म्हणाली, आर्यन, मला खरंच खूप भीती वाटतंय. रुचाला काही झालं तर? आर्यनने तिला धीर दिला आणि म्हणाला, काळजी करू नकोस, काहीही होऊ दे, मी तुला आणि रुचाला काहीही होऊ देणार नाही. पण आर्यनच्या मनात प्रश्नांचा वादळ होतं. रुचाचं रहस्य काय आहे? हा माणूस कोण आहे? आणि त्याला कादंबरी आणि आर्यनबद्दल इतकी माहिती कशी मिळाली? त्या रात्री जेव्हा घरात सगळं शांत झालं होतं तेव्हा अचानक दरवाजावर टकटक झाली. आर्यन आणि कादंबरी दोघेही दचकले. कादंबरीने हळूच खिडकीतून बाहेर पाहिलं आणि तिथे तोच माणूस उभा होता. काळा कोट, मास्क आणि हातात एक चाकू. आर्यन कादंबरीला मागे खेचलं आणि म्हणाला, कादंबरी, पोलिसांना फोन कर. पण तेवढ्यात दरवाजा जोरात धडकला आणि एक भयानक आवाज आला, बस कादंबरी, दरवाजा उघड, नाही तर रुचा कुठे आहे ते तुला कधीच कळणार नाही. आर्यन आणि कादंबरी एकमेकांकडे पाहतच राहिले. रुचा? ती तर कादंबरीच्या मैत्रिणीकडे होती की नाही? कादंबरीने त्वरित फोन उचलला आणि तिच्या मैत्रिणीला कॉल केला. पण मैत्रिणीने सांगितलं, कादंबरी, रुचा इथे नाहीये. ती दुपारी कोणाच्याच नकळत बाहेर गेली. आर्यनच्या डोक्यात सगळे विचार गरगर फिरले. रुचा हरवली होती आणि हा अज्ञात माणूस त्यांच्यापर्यंत पोहोचला होता. पण तो कोण होता आणि त्याला रुचाबद्दल काय माहीत होतं? दरवाजा पुन्हा एकदा जोरात धडकला आणि त्या माणसाचा आवाज पुन्हा आला, कादंबरी, तुझं सत्य मला माहीत आहे आणि आता सगळ्या जगाला कळेल. मित्रांनो, कथा इथे थांबतीये, पण रहस्य अजूनही उलगडलेलं नाही. रुचा कुठे आहे? हा माणूस कोण आहे? आणि कादंबरी आणि आर्यनचं नातं कसं पुढे जाणार? या प्रश्नांची उत्तरं भविष्यात कधीतरी मिळतील आणि पुढच्या भागात या सगळ्या रहस्याचा उलगडा होईल.
मित्रांनो, ज्यांना या कथेचा पुढचा आणि रोमांचक भाग पाहायचा आहे त्यांनी लगेच या व्हिडिओला मनापासून एक लाईक करा. चला पाचशे लाईक पूर्ण करूया आणि कॉमेंटमध्ये लिहा पार्ट टू. मग आम्ही लवकरच पार्ट टू घेऊन येऊ. तुमचं प्रेम आणि प्रतिसाद असाच राहू द्या. तर भेटूयात लवकरच या कथेच्या पुढील धमाकेदार भागात. आणि हो, आपल्या सुगंधी सहवास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग काय वाट पाहताय? लाईक करा, कॉमेंट करा आणि थरारक भाग दोनसाठी तयार रहा. धन्यवाद.